माननीय राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झाल्याबद्दल माननीय श्री दत्तात्रय कराळे, विशेष पोलीस महानिरीक्षक यांना विशेष सेवा पदक, पोलीस महासंचालक पदक अशा विविध सन्मानांनी ज्यांचा गौरव झाला आहे.
नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांना विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक प्रदान. विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक I P S Dattatray Karale यांना विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक प्रदान करण्यात आले आहे. महाराष्ट्रात यावर्षी फक्त चार I P S अधिकाऱ्यांना पी एस एम पदक प्रदान करण्यात आले आहे. श्री दत्तात्रय कराळे यांच्या व्यतिरिक्त नागपूरचे पोलीस आयुक्त I P S Ravindra Singhal अतिरिक्त पोलीस महासंचालक दर्जाचे अधिकारी आहेत. यांच्यासह चार प्रतिष्ठित विजेत्यांमध्ये आहेत. या दोघांव्यतिरिक्त कोल्हापूर परिक्षेत्राचे I P S Sunil Phulari, S P L I G आणि I P S Ramchandra Kende commandant यांनाही हा प्रतिष्ठित सन्मान मिळाला आहे. सर्व अधिकाऱ्यांना प्रजासत्ताक दिनी राजभवन येथे एका दिमाखदार समारंभात नवी दिल्लीत विशिष्ट सेवेसाठी पी एस एम पदक प्रदान करण्यात येईल. विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या शिरपेचात अनेक मानाचे तुरे रोवले आहेत. सांगली येथे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण घेतल्यानंतर कराळे यांनी सातारा येथे डीवायएसपी म्हणून महाराष्ट्र पोलीस दलात प्रवेश केला आणि त्यानंतर नक्षलग्रस्त गडचिरोली येथे त्यांची नियुक्ती झाली. ते संगमनेरमध्येही डीवायएसपी होते. त्यांच्या उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कामगिरीमुळे त्यांनी पदोन्नती मिळवली आणि राज्याच्या विविध भागात डी सी पी आणि एस पी म्हणून काम केले. मुंबईत कराळे हे सहा वर्ष झोनल डी सी पी होते. त्यांच्या आधीच्या कारकिर्दीत त्यांनी नाशिकमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे एस पी आणि गुन्हे विभागाचे डी सी पी म्हणून काम केले. ते मुंबईतील महाराष्ट्र पोलीस दलाच्या दहशतवाद विरोधी पथकात डी आय जी देखील होते. नाशिकमध्ये रेंज I जी म्हणून नियुक्ती होण्यापूर्वी ते ठाणे शहर पोलिसांचे सह आयुक्त होते. श्री दत्तात्रय कराळे यांना अगोदर दोन हजार तीन या वर्षात भारताचे राष्ट्रपती पोलीस पदक, युनो शांती पदक, आंतरराष्ट्रीय सेवा पदक यासह नक्षलग्रस्त भागात विशेष बद्दल एकोणीसशे नव्याण्णवमध्ये विशेष सेवा पदक तर दोन हजार आठ यावर्षी पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह प्राप्त झाले आहे. आता दोन हजार पंचवीस यावर्षी विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक पुरस्कार मिळाला आहे. Twenty four live Maharashtra news bureau report, कार्यकारी संपादक पंकज अहिरे.